Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Bharatiya Janata party Thane शहर जिल्हा मानपाडा मंडल अंतर्गत भारतरत्न व पूर्व पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या जयंतीनिमित्त ढोकाळी येथे जनधन योजनेअंतर्गत पासबुक वाटप व ईश्रम कार्ड वाटपाचे आयोजन ठाणे शहर जिल्हा सचिव सौ मत्स्यगंधाताई पवार यांच्याकडून करण्यात आले. मान्यवर आमदार माननीय श्री संजयजी केळकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थित पासबुक, एटीएम तसेच ई श्रम कार्ड वाटप करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात प्रामुख्याने रमाकांत दादा पाटील समाजसेवक, ॲडव्होकेट हेमंतजी म्हात्रे मंडल अध्यक्ष, रवीजी रेड्डी साऊथ सेल उपाध्यक्ष, महेश ताजनेजी युवा मोर्चा उपाध्यक्ष, चंद्रमाजी चव्हाण सचिव उत्तर भारतीय ठाणे शहर जिल्हा, सचिनजी शिंगारे मंडल सरचिटणीस, सौ राधावलीताई महाले तसेच मनीषाताई यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाच्या नियोजनास श्री रमाकांत दादा पाटील यांचे मुख्य सहकार्य लाभले.
आहे तर ज्या योजना येतील, कुणी आजारी पडलं तर त्याच्याकरता त्याला मदत मिळाली पाहिजे, त्या ठिकाणी कुटुंबातल्या मुलांना शिक्षणाकरता मिळाली पाहिजे. अशा निरनिराळ्या ज्या योजना आहेत त्याची मदत देखील तुम्हाला मिळेल. इथे दुसरं तुमचं जनधनचं पण बँकेचं खातं उघडलेलं आहे. तर या सगळ्या योजनांचा लाभ या माध्यमातून मिळावा म्हणून या हा उपक्रम आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेला याचा तुम्हाला लाभ मिळेल त्यावेळेला या लोकांचा तुम्ही आठवण करा की बाबा मत्स्यगंधा ताईनं आपल्याला फॉर्म भरला होता आणि आपल्याला हे पासबुक दिलं होतं, आपल्याला हे कार्ड दिलं, असं तुम्हाला त्यावेळेला लक्षात येईल. आणि म्हणून हे आम्ही सगळीकडे करतोय. आता परवा त्या कॅसल मिलला आम्ही पाच हजार लोकांचं जवळजवळ ई श्रम कार्ड काढलं. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच हजारो लोकांचं अशा प्रकारचं ई श्रम कार्ड आपण काढतोय. आणि त्याच्यामुळे हे बाकीच्यांना सांगितलं पाहिजे. निवडणुकीच्या वेळेला सुद्धा जे लोक काम करणारे आहेत त्यांना मदत केली पाहिजे. फक्त निवडणुकीला पैसे आणून देणाऱ्यांना मदत करून काही तीनशे पासष्ट दिवस फायदा होत नाही, हे आता आपल्याला लक्षात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या उपक्रमाच्या माध्यमातून आपण अधिक सक्षम व्हा. अनेक योजना ज्या आहेत त्या पुढच्या काळामध्ये पण आम्ही निर्णया ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्या योजनांचा पण आपण लाभ घेता येईल. जसं शेतकऱ्याला डायरेक्ट खात्यामध्ये सहा हजार रुपये जमा होतात, हे कोणाची करिश्मा आहे? तर मोदीजींचा आहे. कोविडच्या काळामध्ये अजूनही मार्चपर्यंत आपल्याला रेशनचं तांदूळ आणि गहू हे आपल्याला मोफत मिळणार मिळतंय. ऐंशी कोटी लोकांना देशातल्या मोफत धान्य मोदीजींच्यामुळे मिळतंय आणि त्याच्यामुळे हा आपला गरिबाचा हक्क आहे आणि तो आपल्यापर्यंत पोचला पण पाहिजे. आणि तो पोचायचा असेल तर या योजना ज्या आहेत या माध्यमातून जे जे लागेल ती कागदपत्र देऊन आपण त्याचा लाभ घेतला पाहिजे. आणि त्याच्यामुळे मी या आमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. आपल्या मनोरमा नगरच्या कार्यालयामध्ये देखील ही सगळी मंडळी जी आहे ती रोजच हे काम चालू आहे, तिथे पण त्याचा तुम्हाला लाभ घेता येईल. इथे चंद्रमा तिकडे बसलेले असतात, रवी पण आहे, सगळेच हे लोक आमचे त्या ठिकाणी काम करतात आणि निरनिराळ्या भागामध्ये पण चालू आहे. तर त्याचा लाभ तुम्ही सगळ्यांनी घ्यावा आणि पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व चोवीस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.